सगळ्यात लहान बाबू.
गो अंजली, येतस ना?
खय जत्रे तर.
होय.
तर मंडळी, कोकणात सगळीकडे जत्रा सुरू असत, त्याच्यात आमची जत्रा होती आज उत्पत्ती एकादशी दिवशी. या दिवशी पाटातसून माऊली आणि देव भूतनाथ आणि रवळनाथ आमच्या देवीच्या भेटीक येतात आणि जत्रा आमची साजरी होता.
आया बहिणी असत आज त्यांचे संसार तू सुखाचे करून देव. असे तरी आज तुझो तिराज येऊन आज तुका सांगणा बोलणा केलेला असे मान्य करून बराता कर, आनंद कर, सुखाचो अटोरी नाव कीर्तिकन बारान बाराची राटी एक कर, बारा पाचाचा गणित एक कर आणि अशीच आपली देवा तुझ्या आनंदान आपली मार देवा तू कर.
प्रथेप्रमाणे पालखी प्रदक्षिणा झाल्यानंतर दशावतारी नाटक असता आणि अशी मस्तपैकी धमाल जत्रा आमच्या गावची असता, तीच तुमका आजच्या व्हिडिओमध्ये बघूक मिळतली. चला तर मग दाखवते तुमका आमच्या गावची जत्रा कशी असता आणि आम्ही आमच्या या जत्रेमध्ये काय काय खरेदी केलो, काय काय मजा केलो, काय काय खाल्लो. तर चला जाऊया आंदुर्लाईच्या जत्रेक.
मला द्या. घे, हाताने घे. चला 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 चला.
आमच्या लहानपणी ना रिंग टाकूक मस्त मस्त वस्तू काय काय असायची, साबण बिबण, बिस्किटचं पुडो. हे पैसे बघून काय रिंग टाकीनशे वाटले ना ते.
टोपी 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 टोपी. दशावतारांची नाच.
मंदिरामध्ये उपस्थित राहण्याची कृपा करावी. आई आंदुर्लाई देवी
ही पण छान आहे, बघ. त्याला जंबू आहे.
सुदृढ आरोग्य देव. मंदिरामध्ये, मंदिराच्या आजूबाजूच्या.
एकच एक काढू मग बाहेर बघू मा. पॅकिंग डायरेक्ट आहे त्याला, डायरेक्ट पॅकिंग आहे. फोडू
विचार त्यांना काय ना
काढू उघडून काढू बघू. हे पकड, हे पकड. आता रात्री करायचं इकडे हवन तरी करणार. सगळ्यात लहान बाबू. नाही ती उघडणार नाही, ती एकच बरी उघडता. ती बघा घट येता.
मंडळी, हे कासार मामा ना दरवर्षी जत्रेक येतात, तर त्यांच्याकडनं पण आम्ही बांगडे घेतलो आमच्या नणंदबाईंनी. हे बघा.
मस्त मस्त मस्त.
आता मी समुद्र बंदूक
अर्णव, काय हवं तुला?
मला येते बंदूक.
हा काय ते बंदूक कशी होती? काय पण शोधून काढल्या नंदी.
काय काय जेसीबी बिसीबी बघ खाली.
ऐकाक नको. ओ काका किती रुपये? या काय जातात त्याच्यात बॉल आणि आणि बसतले. हे बघ, हे बॉल आहेत त्याच्यात, त्याच्यात टाकून मारायचे.
पुढे गेलो खाजा घेऊक, तर हय दिसली बघा सावंत आजी, त्यांच्याचकडे आम्ही खाजा घेतला.
शाबास. हे शूटिंग करून गेली हा बघा आता काय ता.
खाजा नेऊ गेलो स्पेशल
सावंत बंधू.
कन्सेशन देतालाच मग शूटिंग केल्याबद्दलचा.
व्हिडिओ केला म्हणून कन्सेशन मिन्सेशन काय नाही.
पन्नास रुपये पन्नास रुपये शंभर रुपये कमी.
ऐका, तुमचा नाव
थांब ना जरा.
पकडा पकडा जरा. आता खाते मी.
सांग त्यांना, सांग त्यांना.
किती काय सांगा त्यांना हवंय, कोणाला
तुम्हाला किती हवंय? तीन पिशव्या.
जिलेबी. बंगाली ना
तुम्हाला किती?
ते बघा आहे तिकडे.
बंगाली एक.
मस्त आहो. या तुम्ही बनवलेला?
सगळं मी बनवलेला.
होय.
घेवत आहे का?
घिवर घिवर मस्त लागतं.
जिकडे तिकडे दिसणारी मंचुरियनची दुकानं बाजूक सारून आम्ही पोचलो भजीच्या दुकानात.
हे काय रे? कसं लागतं ते?
गोड असतं.
हा, कशाचं? केळ्याचं?
मैद्याचं.
नवीन
काय ते साऊथचं मिळतं ते.
तोच तो तोच तो बांबोळा म्हणतात.
ते काय ते माहिती नाही.
आप्पे आप्पे आप्पे, गोड आप्पे.
आप्पे आप्पे नाही दुसरं.
आम्ही त्याका बाम बामगोळो म्हणतो. बामगोळो फक्त गरम गरम खाऊ रे तुका.
जत्रा फिरान खेळणी घेवन चाय भजी खावन सगळा होईपर्यंत वेळ झालेली दशावतारी नाटकाची. तर त्याच्यामुळे इकडे तुम्ही बघू शकतास त्यांची तयारी पण ऑलमोस्ट झाली आता. गणपती बाप्पा येतलो तर त्याच्यामुळे आम्ही आता पटापटा चाललो आधी देवळात, थंय जाऊन जागा पकडली आणि आता दाखवते तुमका आमच्या कोकणातलो दशावतार कसो असता.
लक्ष्मी असा मुलगा झाला असेल तुमच्या समोर दाम्पत्यासह मुली
तर मंडळी तुमका काय वाटला अख्खं नाटक दाखवतलंय तर तसा नाही हा, ही फक्त झलक हा. नाटक तुमका अख्ख्या बघूचा असात तर त्याचो व्हिडिओ ह्याच्या बरोबर अपलोड करते, तो नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. दुसऱ्या दिवशी देव परत जाऊक निघतं तेव्हा आम्ही माऊलीची ओटी भरतो, तीच आम्ही इथे भरलो बघा. आणि अशा प्रकारे देव निघाले आणि आमची जत्रा सुफळ संपूर्ण झाली. तुमका सुद्धा प्रत्यक्ष अनुभवाची असात जत्रा तर पुढच्या वर्षी नक्की यावा.